महाराष्ट्रातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकीय, सामाजिक, क्रीडा, मनोरंजन आणि बरंच काही. तुम्ही पाहताय शिवगर्जना न्यूज, आवाज सर्वसामान्य जनतेचा.
सविधान फाउंडेशनने केले विद्यार्थ्यांचे पहिल्या दिवशी अनोख्या पद्धतीने स्वागत. या घटनेचा सविस्तर आढावा घेतला आहे आमचे अहिल्यानगर प्रतिनिधी अमोल डोळस यांनी. तर पाहूयात सविस्तर माहिती अशी की सोमवार दिनांक 16 जून 2025 रोजी राज्यातील सर्व शाळा विद्यार्थ्यांसाठी उघडल्या असल्याचं आपण पाहिले. परंतु नगर शिर्डी हायवेलगत असलेल्या अहिल्यानगर जिल्ह्यातील आणि अहिल्यानगर तालुक्यातील एक छोटंसं गाव शिंगवे नाईक येथील अहमदनगर जिल्हा मराठा विद्या प्रसारक समाजाचे न्यू इंग्लिश स्कूल शिंगवे नाईक येथील विद्यार्थी यांचा संविधान फाउंडेशन यांच्या वतीने शाळेत शाळेच्या पहिल्याच दिवशी गुणवंत विद्यार्थ्यांना स्टडी टेबल देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. तसेच इयत्ता पाचवीमध्ये नवीन प्रवेश घेतलेल्या विद्यार्थी यांना गुलाबाचे फूल देऊन त्यांचे शिंगवे नाईक येथील शिक्षणप्रेमी ग्रामस्थांनी शाळेच्या पहिल्या दिवशी स्वागत केले. तसेच संविधान फाउंडेशनच्या उपक्रमाचे शाळेचे मुख्याध्यापक कोरडे सर यांनी कौतुक केले. तसेच मुख्याध्यापक कोरडे यांनी देखील शाळेच्या पहिल्या दिवशी सर्व विद्यार्थ्यांसाठी आपल्या स्वखर्चाने विद्यार्थ्यांना स्वादिष्ट असे जेवण दिले. तसेच या कार्यक्रमामध्ये विद्यार्थी यांच्या चेहऱ्यावर अतिशय उत्साह असल्याचं पाहायला मिळालं. यावेळी संविधान फाउंडेशनचे मार्गदर्शक विश्वासराव जाधव आणि माजी उपसरपंच संतोष कोराळे यांनी विद्यार्थ्यांना मोलाचे मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान हरीश शेळके यांनी भूषविले. तसेच या कार्यक्रमासाठी शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष जावेद सय्यद व त्यांचे सर्व सदस्य, शिक्षणप्रेमी विश्वासराव जाधव, सरपंच जिजाबाई काळे, उपसरपंच व्यंकटेश जाधव, संविधान फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी विकास काळे, संतोष कोराळे, आयात सय्यद, संदीप डोळस, अनिकेत डोळस, अनिल शेळके, गणेश जाधव, गोकुळ बोरुडे आदी मान्यवर, पालक तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विद्यालयाचे कांबळे सर यांनी केले, तर उपस्थित सर्व मान्यवरांचे आभार वाघमारे मॅडम यांनी मानले. प्रतिनिधी अमोल डोलस, शिवगर्जना न्यूज, अहिल्यानगर.
ताज्या व ठळक घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सर्वात आधी बातमी पाहण्यासाठी बेल आयकॉन या बटनला दाबायला विसरू नका. धन्यवाद.